नमस्कार मित्रांनो, तुम्हाला नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचंय पण शिक्षणासाठी पैसे नाही, तर काळजी करू नका. आज मी सांगणार आहे सरकारकडून मोफत दिले जाणारे 5 ऑनलाईन कोर्सेस, जे शिकून तुम्ही करिअरला नवी दिशा देऊ शकता. पाचव्या नंबरवरती आहे digital marketing course. Skill India आणि NSDC अंतर्गत तुम्हाला मोफत सर्टिफाईड डिजिटल मार्केटिंग कोर्स मिळतो. घर बसल्या शिकताही येतो. चौथ्या नंबरवरती आहे data entry operator course. PMKVY अंतर्गत डेटा एंट्री कोर्स मोफत शिकवला जातो. बेसिक संगणक ज्ञान असलं की लगेच काम सुरू करता येतं. तिसऱ्या नंबरवरती आहे mobile repairing course. E skill इंडियावरून मोफत व्हिडिओ कोर्सेस उपलब्ध आहेत. हा कोर्स शिकून तुम्ही स्वतःचं दुकान सुरू करू शकता. दुसऱ्या नंबरवरती आहे ब्युटी आणि मेकअप कोर्स. महिलांसाठी खास ट्रेनिंगसह सर्टिफिकेट आणि काही ठिकाणी किटही मोफत मिळते. पहिल्या नंबरवरती आहे एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलपमेंट कोर्स. या कोर्समधून सरकार तुम्हाला व्यवसाय कसा सुरू करायचा त्यासाठी स्कीम्स, लोन व मार्केटिंग शिकवतं, ते फुकटात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.